येस, चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत तुमच्या सगळ्यांचं एकदा the infinity civil engineering अकॅडमीच्या पुणे, नाशिक आणि नागपूर ब्रांचतर्फे मी श्यामास्कर तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. पटापट सगळ्यांनी सेशनला शेअर करायचं आहे, लाईक्स करायचं आहे. ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं असेल त्यांनी लगेच सबस्क्राईब देखील करायचं आहे. Yes, very good afternoon to all of you. नमस्कार, राम राम. ओके, सुरू करूया आपल्या कोण बनेगा ज्युनियर इंजिनियरचा आजचं आपलं चौथं session. Okay, day 4, session number 4. आणि आजचे आपले जे क्वेश्चन असणार आहे that is from environmental engineering. दररोज आपण एक एक सब्जेक्टला आत घेतोय. ओके, ज्यावेळेस हे सिरीज परत रिपीट होणार, रिपीट होणार म्हणजे काय, प्रत्येक एक सब्जेक्ट ज्यावेळेस डबल येणार त्यावेळेस त्याच्यावरती ॲडव्हान्स क्वेश्चन देखील आपल्याला बघायला मिळणार. त्याच्यामुळे सगळ्यांनी त्या गोष्टींसाठी तयार राहा. सतत नेहमी मी सांगतो की दररोज अभ्यास करत राहा, कन्सिस्टन्सी ब्रेक करू नका. जानेवारी महिन्यामधल्यापासून तुमचे पेपरला सुरुवात होणार. पहिला पेपर मोस्ट एक्सपेक्टेड तुमचा जानेवारीमध्ये जो आहे तो MIDC असणार आहे. ओके, त्यानंतर TPA आणि मग BMC, मग WRD, मग PMC, CIDCO, सगळ्या एक्झाम त्याच 3 ते 4 महिन्यामध्ये असणार. म्हणून त्या हॉल तिकीटचा वेट न करता आता सिलेक्शनचा वेटला ओव्हर करायचा आहे. म्हणून आपलं कन्सिस्टन्सीने अभ्यास करणं फार कंपल्सरी आता तुमच्या सगळ्यांसाठी झालेलं आहे. प्रॅक्टिस चांगली तुमची झाली पाहिजे. कुठले क्वेश्चन तुम्ही रॉंग करताय, कुठले क्वेश्चन तुम्ही बरोबर करताय हे या सिरीजच्या माध्यमातून तुम्हाला कळत आहे. ज्यावेळेस तुम्ही एखाद्या ऑप्शनला टिक करता, ते ऑप्शन चुकलं तर तो क्वेश्चन तुम्ही मरेपर्यंत कधी विसरणार नाही, कारण की आपल्याला आठवतं की आपण बी ऑप्शन केलं होतं, तर correct answer will be the option C. Okay, म्हणून हा इंटरॅक्टिव्ह पोल सेशनचा इनिशिएटिव्ह आपण घेतलेला होता फार आधीपासून आणि त्यालाच आपण कंटिन्यू करतो आहे. कम्प्युटर जे ॲज युजली आपल्यासोबत आज प्रेझेंट आहे. कम्प्युटर जे आपल्या लाईव्ह चॅट सेक्शनला पोल टाकणार, सगळ्या विद्यार्थ्यांनी पोल सेक्शनलाच आन्सर करायचा आहे, जेणेकरून सगळ्या विद्यार्थ्यांना कळेल किती टक्के पोरं याचं बरोबर उत्तर देत आहे, मग त्या टक्क्यांमध्ये आपण आहे की नाही आहे. ओके, सो हे आपल्याला यावरून कळणार आहे. सुरुवात करूया आपल्याच कोण बनेगा ज्युनियर इंजिनियरचा चौथा सेशनला. ओके, तत्पूर्वी सगळ्यात इम्पॉर्टंट आणि सगळ्यात ज्याचा सगळ्यात मोठा ट्रेंड आता सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये सुरू झालेला आहे, तो कालपासून तुम्ही बघितलं असेल. ओके, की आता वेबसाईटला देखील ओके मोठ्या प्रमाणात बुकिंग याचं सुरू झालेलं आहे. कालच्या एका तासामध्ये तर सगळे याच्यामधले जेवढं बुकिंग झालं तेवढं तर बुकिंग आजपर्यंत कोणत्या बुकचं झालेलं नाही आहे. ते बुक BMCचा master book junior engineer sub इंजिनियरसाठी already आपल्या ॲपवरती लॉन्च झालेला आहे. ओके, ऑफलाईनमध्ये सध्या बुक अवेलेबल नाही, कारण की एक तासामधला जो स्लॉट येतो तो लगेच चालला जातो आहे. ओके, ऑफलाईन देखील बुक अवेलेबल होणार, बट आता तुम्हाला सगळ्यांना काय करायचं आहे, ऑनलाईनच बुक ऑर्डर करायचं आहे, जे की तुमच्या डायरेक्टली होम डिलिव्हरी हे बुक होणार आहे. 889 रुपयाची प्राइस आहे, ते बुक मात्र तुम्हाला 530 रुपयाला मिळणार, ज्याच्यामध्ये कॉम्प्रिहेन्सिव्ह थेरी, प्रत्येक सब्जेक्टची सगळी theory, content to content theory, त्यावरचे प्रॅक्टिस MCQ आणि मग IBPS चे 2015-19 सगळे मेमरी बेस्ड क्वेश्चन देखील आपण याच्यामध्ये ऍड केलेले आहे. So that MCQ with theory. Okay, हे पूर्ण बुक 530 रुपयामध्ये. बुकला ऑर्डर करण्याची लिंक तुमच्या डिस्क्रिप्शनला दिलेली आहे. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनला तुम्हाला बुक ऑर्डरची सुद्धा लिंक दिलेली आहे. बुक ऑर्डर केल्यानंतर तुम्हाला इथनं 2 ते 3 दिवसानंतर तुम्हाला लाईव्ह ट्रॅकिंग जे असतात, ट्रॅकिंग तुम्ही करू शकता की तुमचं बुक कुठपर्यंत आलंय, हे तुम्हाला 2 दिवसानंतर भेटणार आहे. पण लक्षात घ्या, आता जर तुम्ही बुक ऑर्डर करणार तर मोस्ट प्रॉब्ली पुढच्या 7 दिवसामध्ये, 6 ते 7 दिवसामध्ये तुम्हाला बुक मिळून जाणार. म्हणून लगेच ऑर्डर करा. 530 रुपयामध्ये हे बुक तुम्हाला BMCचं मास्टर बुक भेटणार आहे. कंप्युटर आम्ही जातोय आमच्या आजच्या सेशनच्या पहिल्या प्रश्नाकडे. तुम्ही लगेच आजचा पहिल्या सेशनचा पहिला पोल कम्प्युटर स्क्रीनवरती लगेच टाकण्यात यावा. आपल्या लाईव्ह चॅट सेक्शनला देखील तुम्हाला बुक ची लिंक दिलेली आहे. सॅम्पल बुक वगैरे एवढा वेळ आता आपल्याकडे नाही की तुम्हाला आधी सॅम्पल बुक दाखवा वगैरे, ओके. आणि ऑलरेडी तुम्हाला माहिती आहे आपल्याला जसं काही हे प्रमोशन वगैरे करायची गरज पडत नाही, ओके. म्हणून आपण सॅम्पल बुक घ्यायचं असेल तर डायरेक्टली बुक घ्या. ऑलरेडी तुमच्या याच्यासाठी आपण हे बुक 4 रिव्हिजन करून हे बुक बनलेलं आहे. फेब्रुवारी महिन्यापासून सुरुवात झाली होती, डिसेंबर महिन्यामध्ये बुक कंप्लीट झालेलं आहे, okay. Which process of water treatment is done to avoid floating of debris, tree branches or other large particles suspended in water? एकदम सिंपल प्रश्न आहे. कमीत कमी याचं तरी उत्तर 80% पोरं बरोबर देतील अशी मला अपेक्षा आहे. ओके, सस्पेंडेड मॅटर एवढं काही वाचायची गरज नव्हती. सस्पेंडेड वॉटरला रिमूव्ह करण्यासाठी वॉटर ट्रीटमेंटमध्ये कोणती प्रोसेस यूज केला जाते? Options are screening, aeration, primary sedimentation की सेकंडरी सेडिमेंटेशन. पटकन सगळ्यांनी आन्सर करायचं आहे. तसं बघितलं तर प्रायमरी सेडिमेंटेशन मध्ये सुद्धा आपण ओके काही सस्पेंडेड पार्टिकलला रिमूव्ह करू शकतो, but that is not a suspended particle. ते सस्पेंडेड पार्टिकल नसतात. Okay, they are in the form of colloidal impurities. मग त्याला सस्पेंडेड बनवण्यासाठी आपण कोॲग्युलेशन टाकतो, जेणेकरून ते त्याला एंट्रॅप करतात आणि मग ते कुठे ते सस्पेंडेड बनतात. बट पर्टिक्युलरली सेडिमेंट, ओके, म्हणून शब्द वापरलाय primary, okay, sediment particularly suspended particle remove करण्यासाठी जे प्रोसेस आपण यूज करत असतो that is option number A, screening will be the correct answer. कम्प्युटरजी लगेच पोल एंड करण्यात यावा. बघूया किती टक्के पोरांनी पहिला प्रश्न स्क्रीनिंग, व्हेरी गुड. मी 80% बोललो होतो, जवळपास 79, 79% पोरांनी याचं परफेक्ट आन्सर केलेलं आहे. एक्सलंट, व्हेरी गुड, शाबास बे पुट्ट्यो. कम्प्युटरजी आम्ही चाललो आहे आजच्या सेशनच्या दुसऱ्या प्रश्नाकडे. तुम्ही लगेच पुढच्या क्वेश्चनचा पोल आपल्या कम्प्युटर स्क्रीनवरती टाकण्यात यावा. व्हेरी इम्पॉर्टंट क्वेश्चन हा, very important question for TP, okay, TPA and BMC point of view. हा क्वेश्चन जो क्लोरीनचा आहे हा प्रत्येक एक्झामला TPA पण विचारतो, BMC पण विचारतो. The normal dose of chlorine during plain chlorination. Plain chlorination ज्यावेळेस तुम्ही करता तर अमाऊंट ऑफ क्लोरीन तुम्ही किती ऍड करता म्हणते. Okay, so that is mg per litre. PPM म्हणजेच mg per litre, parts per million will be equals to mg per litre. Plain chlorination साठी 0.5 to 1, 0.1 to 0.2, 0.1 to 0.5, 1 to 2. पटकन सगळ्यांनी आन्सर करायचं आहे.
Plain chlorination. ज्यावेळेस आपण आपल्या पाण्याला ट्रीटमेंट देतो, स्क्रीनिंग करत नाही, सेडिमेंटेशन करत नाही, फिल्ट्रेशन करत नाही, फक्त आणि फक्त डिसइन्फेक्शन, फक्त आणि फक्त क्लोरीन टाकून ज्यावेळेस पाण्याला ट्रीटमेंट केलं जातं त्याला प्लेन क्लोरिनेशन म्हणतो, बरोबर आहे. मग ऑलरेडी जर तुम्ही फक्त आणि फक्त प्लेन क्लोरिनेशन करत आहे, फक्त क्लोरीन टाकताय, that means की तुमचं वॉटर ऑलरेडी क्लिअर आहे, तेव्हाच कुठे तुम्ही बाकीच्या ट्रीटमेंट करणार नाही ना. ओके, फक्त आणि फक्त क्लोरीन टाकणार आहे म्हणजे ऑलरेडी ते पाणी क्लिअर आहे, क्लीन वॉटर आहे. ओके, मग त्यावेळेस तुम्ही क्लोरीनचं प्रमाण पण थोडं कमीच टाका, बरोबर आहे. आणि that is 0.5 to 1 ppm. किती असते ते? 0.5 to 1 ppm. Option A will be the correct answer. कम्प्युटरजी लगेच पोल एंड करण्यात यावा. बघूया दुसऱ्या प्रश्नाचा किती पोरांनी याचा परफेक्ट आन्सर केलाय. Option A will be the correct answer. 0.5 to 1, yes, 33%. किती? 33% पोरांनी याचं परफेक्ट आन्सर केलेलं आहे. आता जर तुम्हाला विचारलं pre chlorination, post chlorination, double chlorination, तर या ठिकाणी तुम्ही लक्षात घ्या 0.1 to 0.5. बाकी सगळ्यांसाठी किती? 0.1 to 0.5. पण जर तुम्हाला विचारलं सुपर क्लोरिनेशनसाठी किती क्लोरीन टाकता, तर सुपर क्लोरिनेशनसाठी आपण जवळपास 2 to 3 ppm, किती? 2 ते 3 ppm आपण टाकू शकतो. मग आता कोणतंही विचारलं तरी तुमचं क्वेश्चन आन्सर रॉंग झालं पाहिजे नाही. That is for plain, that is for all remaining and that is for super chlorination. चालेल. ओके, 33% पोरांनी फक्त याचं परफेक्ट आन्सर केलं आहे, जे की हा डाटाबेस क्वेश्चन आहे. आणि तुम्हाला नेहमी मी सांगतो की IBPS आणि TCS आता यांनी काय केलंय, स्टेटमेंट बेस्ड क्वेश्चन आणि डाटाबेस क्वेश्चनला मोठ्या प्रमाणात टार्गेट केलाय. आधीच्या पॅटर्नमध्ये जर तुम्ही बघितलं 2020च्या आधी, तर फक्त आणि फक्त फॉर्म्युल्यावरती जास्त भर असायचा. ओके, फक्त आणि फक्त जे कोणते IS कोडचे प्रोव्हिजन असायचे त्याच्यावरती होते. आता असं नाही, आता डाटाबेस आणि सगळ्यात important statement based question. Okay, तर त्यासाठी आपण तयार राहायचं आहे. कम्प्युटरजी आम्ही चाललो आमच्या पुढच्या प्रश्नाकडे. तुम्ही लगेच पुढच्या क्वेश्चनचा पोल आपल्या कम्प्युटर स्क्रीनवरती टाकण्यात यावा. The water losses in the water supply are assumed as. ज्यावेळेस आपण टोटल वॉटर डिमांड काढतो त्यावेळेस आपण वॉटर लॉसेस, त्याला आपण थेफ्ट अँड लॉसेस म्हणतो. थेफ्ट अँड लॉसेस किती घेता? थेफ्ट अँड लॉसेस, जसं की आपण म्हणतो असतो, आपण कोणत्या कोणत्या वॉटर डिमांड घेतो टोटल वॉटर डिमांडला? Domestic water demand, industrial water demand, commercial water demand, institutional water demand, बरोबर आहे. त्याच्यानंतर आपण वॉटर डिमांड फॉर फायर, त्याच्यानंतर मग घेतो आपण थेफ्ट अँड लॉसेस. काही पाणी पाईपलाईनमधून लॉस पण होतील, काही पाणी लोक चोरी पण करतील, मीटरिंग सिस्टीमचा वापरच करणार नाही. ओके, ते काय लॉसेस आहे ना पाण्याचं एक. मग तो लॉसेस डिमांड तुम्ही टोटल वॉटर डिमांडच्या किती टक्के कन्सिडर करता म्हणते? 5%, 7.5%, 10% की 15%? पटकन सगळ्यांनी आन्सर टाकायचं आहे. स्टेटमेंट बेस्ड क्वेश्चन हे जिओ टेक्निकल इंजिनिअरिंगला असतात. ओके, स्टेटमेंट बेस्ड क्वेश्चन हे इरिगेशनला असतात, स्टेटमेंट बेस्ड क्वेश्चन हे हायड्रोलॉजीला असतात. त्यावेळेस जे सब्जेक्ट राहणार त्यावेळेस मग हे स्टेटमेंट बेस्ड क्वेश्चन पण येणार. चलो, पोल तुमच्या लाईव्ह चॅट सेक्शन वरती आलेला आहे. सगळ्यांनी पटापट पोलवरती आन्सर करायचं आहे पटकन.
ओके, जवळपास 325 पोरं आहे आणि 86 लाईक्स आहे. मला असं वाटते हाच आपला कोण बनेगाचा शेवटचा दिवस आपण ठेवून द्यायचा, असं जर लाईक सेक्शन राहिले तर. The correct answer is water supply losses. Okay, आपण घेत असतो टोटल डिमांडच्या किती 15%. किती घेत असतो आपण? टोटल डिमांडच्या 15% आपण घेत असतो. So option D will be the correct answer. जवळपास 28% पोरांनी ऑप्शन डी हे योग्य उत्तर दिलेलं आहे. आता हे बघा, हे तर आपण असे बेसिक क्वेश्चन आहे तरी फक्त 28% पोरं उत्तर देतील. ओके, सो हे एक्सेप्टेड नाहीये. ओके, तुम्ही ऍटलिस्ट तुम्ही आता तुमच्या ॲक्युरेसी लेवल वाढवा, तेव्हा कुठे सिलेक्शनच्या जवळपास आपण जाणार. ओके कम्प्युटरजी, आम्ही चाललो आमच्या पुढच्या सेक्शन क्वेश्चनकडे. तुम्ही लगेच पुढच्या क्वेश्चनचा पोल आपल्या कम्प्युटर स्क्रीनवरती टाकण्यात. व्हेरी बेसिक, आता बघा किती बेसिक क्वेश्चन आहे हा. तरी अपेक्षा मी तुम्हाला सांगतो तरी 70% पण पुढे उत्तर देणार नाही. पहा एवढा बेसिक क्वेश्चन असून. चला पाहू आपण. The effective size of sand in rapid sand filter. Rapid sand filter जे तुम्ही फिल्ट्रेशन मध्ये वापरता त्याच्यात जो सँडचा पार्टिकल असतो त्याची इफेक्टिव्ह साईज तुम्हाला विचारलेली आहे. ओके, 0.45 mm, 0.7 mm, 0.8 mm की 0.9 mm. चला ऑप्शनच एवढे दूर दूर देऊन दिले की आता तर यायलाच पाहिजे. ओके, आता तर यायलाच पाहिजे. जवळपास 80% पोटेचं उत्तर, 70 ते 80. बघू. ओके, आपल्याकडे कसं असते slow sand filter. Slow sand filter मध्ये साईज ऑफ the particle किती बे? ते असतं 0.35 to 0.4 पर्यंत आपण घेतो mm मध्ये. रॅपिड सँड फिल्टर मध्ये ही साईज असते 0.4 to 0.45 mm. किती? 0.45 mm. Option A will be the correct answer. कम्प्युटरजी लगेच पोल एंड करण्यात यावा. बघूया किती टक्के. पहिलेच बोललो तो फक्त 61%, 70 देणार नाही. 61% पोरांनी याचं परफेक्ट आन्सर केलेलं आहे, 61%. ओके, एवढा बेसिक क्वेश्चन हा होता या ठिकाणी. चालतंय. असाही क्वेश्चन विचारलं होतं की रॅपिड सँड फिल्टर आणि स्लो सँड फिल्टर पैकी ओके सगळ्यात जास्त इफिशियन्सी म्हणजे सगळ्यात जास्त बॅक्टेरिया रिमूव्हल कोणतं फिल्टर करते, तर that is slow sand फिल्टरची efficiency सगळ्यात चांगली असते, लक्षात ठेवजा, for killing the bacterias. Okay computer, आम्ही चाललो आमच्या पुढच्या प्रश्नाकडे. तुम्ही लगेच पुढच्या क्वेश्चनचा पोल आपल्या कम्प्युटर स्क्रीनवरती टाकण्यात यावा. बॅक्टेरिया म्हणा किंवा हे म्हणा सस्पेंडेड पार्टिकल, जे काही इम्प्युरिटीज असतात, इम्प्युरिटीजला रिमूव्ह करण्यासाठी सगळ्यात इफिशियंट असेल slow sand filter. In water treatment the activated carbon is use for. Activated कार्बनचा वापर कुठे केला जातो? कार्बन आहे तो, कार्बन आहे म्हणजे ऑक्सिडाइज करेल सगळ्यांना. काय करेल? ऑक्सिडाइज करेल. त्याच्याने काय चेंज होईल पटकन सांगायचंय. Remove the odour, removing the permanent hardness, disinfection साठी वापरता की रिमूव्हिंग the oxygen, ऑक्सिजनला रिमूव्ह करण्यासाठी वापरता. पोल तुमच्या लाईव्ह चॅट सेक्शन वरती आलेल्या आहे.
हा PYQ पण त्या बुकमध्ये ऍड केलेलं आहे. PYQ आहे IBPS चे मोस्ट एक्सपेक्टेड क्वेश्चन पण आहे, थिअरी आहे. आधी बघा फॉर्मॅट कसं असते. फॉर एक्झाम्पल बिल्डिंग मटेरियल कन्स्ट्रक्शनचा हा एक तुमचा चॅप्टर आहे, तो ऑलरेडी सिमेंट नावाची पूर्ण थिअरी आहे, मग सिमेंटवरचे प्रॅक्टिस MCQ आहे. सँड नावाचा ॲग्रिगेट नावाचा टॉपिक आहे, ॲग्रिगेटची पूर्ण थिअरी आहे, मग त्याचे MCQ आहे. हे पूर्ण सब्जेक्ट संपल्यानंतर मग IBPS नी त्याच्यावर काय काय PYQ घेतलेले होते ते PYQ आहे. That is the format of book, बरोबर आहे. चला का ऍक्टिव्हेटेड कार्बन, आता कार्बन तुम्ही यासाठी टाकणार का ऍक्टिव्हेटेड कार्बन की आपल्या वॉटरमधलं ऑक्सिजन कमी करायसाठी टाकाल? वॉटरमधलं ऑक्सिजन जास्त करायला पाहिजे ना, मग हे तो ऑप्शन गेलं. हार्डनेससाठी आपण वापरत नाही, हार्डनेससाठी EDTA वापरतो आपण, ethylene diamine tetra acetic acid, okay ते वापरतो. डिसइन्फेक्शनसाठी आपण क्लोरीन वापरतो. राहिलं काय ऑर्डर, ऑक्सिडाइज करते, ऑक्सिडाइज केल्यामुळे त्याच्यामधला टेस्ट आणि ऑर्डर रिमूव्ह होते. ज्या काही डिझॉल्व इम्प्युरिटीज असतात, डिझॉल्व गॅस असतात त्या रिमूव्ह होतात लाईक एन H2S, आणि हा जर रिमूव्ह झाला तर टेस्ट अँड ऑर्डर रिमूव्ह होते. So that is option A will be the correct answer. कम्प्युटरजी लगेच पोल एंड करण्यात यावा. बघूया किती टक्के पोरांनी याचं परफेक्ट आन्सर केलं आहे. ओनली 30%, 30% पोरांनी याचं परफेक्ट आन्सर केलेलं आहे. ओनली टेक्निकल त्या बुकमध्ये आहे, नॉन टेक्निकल नाही. ओके, ओनली टेक्निकल त्या ठिकाणी असणार आहे, नॉन टेक्निकल नाही. टेक्निकलचे तुमच्या BMCच्या सिलेबसमध्ये जो कोणते सिव्हिल इंजिनिअरिंगचे 13 ते 14 सब्जेक्ट आहे ते पूर्णच्या पूर्ण सब्जेक्ट त्याच्यामध्ये ऍड ऑन केलेले आहे. कम्प्युटरजी आम्ही चाललो आमच्या पुढच्या प्रश्नाकडे. तुम्ही लगेच पुढच्या क्वेश्चनचा पोल आपल्या कम्प्युटर स्क्रीनवरती टाकण्यात या. Very important question, very important question now. हा क्वेश्चन नोट करून ठेवा सगळ्यांनी. Filling the blanks represent the bacterial density, bacterial density that is most likely to be present in a water. मी ज्यावेळेस पण एक क्वेश्चन वाचतो ना, मी सगळ्यात पहिले कोणत्या ना कोणत्या वर्डला ना असा हायलाइट करतो. That is for my information, माझ्या इन्फॉर्मेशनसाठी, की मला क्वेश्चनरने जो आन्सर केलाय त्याचं म्हणणं, त्याचा एम्फॅसाइज कशावरती आहे, तो एक शब्द शोधला ना पूर्ण उत्तर समजते. आता मला विचारला बॅक्टेरियल डेन्सिटी कोण सांगते, बॅक्टेरियाचा अमाऊंट कोण सांगते? बॅक्टेरियाचा अमाऊंट सांगते coliform index. Okay, coliform E coli नावाचा असते, जो काय एक नॉन पॅथोजेनिक बॅक्टेरिया असतो. मग मी तुम्हाला नेहमी क्लासमध्ये सांगतो, आपल्या क्लासमध्ये जर चांगले विद्यार्थी शिकत असेल तर काही विद्यार्थी बदमाश बी असते. मग जिथं चांगलं तिथं काही खराब ना असतेच, जिथं काही चांगलं असते तिथं काही ना काही खराब असतेच, बरोबर आहे. मग आपण हा ई कोली बॅक्टेरिया टाकून आपण presence of non pathogenic bacteria आपल्याला माहित पडते. नॉन पॅथोजेनिक बॅक्टेरिया जर तो आपल्याला वॉटरमध्ये सापडला म्हणजे 100% शुअर राहणार तुम्ही की तिथं काही ना काही प्रमाणात पॅथोजेनिक बॅक्टेरिया बी असणार. ओके, तर त्याचं प्रमाण सांगणार असते कोलिफॉर्म, बट बॅक्टेरियल डेन्सिटी किती प्रमाणात तो प्रेझेंट आहे that is called as most probable number, म्हणजे MPN त्याला म्हणत असतो आपण. Option C will be the correct answer. कम्प्युटरजी लगेच पोल एंड करण्यात यावा. बघूया ऑप्शन सी MPN म्हणणारे पोर किती आहे, 35%. व्हेरी गुड, 35% पोरांनी याचं परफेक्ट आन्सर केलेलं आहे. ग्रेट.
कायचं ग्रेट भेंड, 35% पोट्टे फक्त, बरोबर आहे. बाकीच्या काय म्हणा 40% म्हणजे बीओडी. अबे बीओडी म्हणजे ऑर्गॅनिक मॅटर बद्दल माहिती सांगते, ऑक्सिजनच्या प्रमाणाबद्दल, किती ऑक्सिजनची गरज आहे पाण्यात ते सांगते बीओडी, सीओडी, टीएचओडी. ऑक्सिजनची गरज आहे, बॅक्टेरियाच्या डेन्सिटी नाही सांगत ते, बरोबर आहे. चालतंय कम्प्युटरजी, आम्ही चाललो आमच्या पुढच्या प्रश्नाकडे. तुम्ही लगेच पुढच्या क्वेश्चनचा पोल आपल्या कम्प्युटर स्क्रीनवरती टाकण्याचा. Again very important question, very great. याच्या आधी प्रश्न विचारत होते एरिएटर कोणतं किती चांगलं इफिशियंट असते, कोणत्या एरिएटरची इफिशियन्सी सगळ्यात जास्त असते. Aerator use for to remove the taste and odour, to remove the dissolve gases we use aerator. मी याच्या आधी हे विचारतो सगळ्यात चांगले एरिएटर कोणतं? ओके, पोट्टे उत्तर द्यायचे cascade aerator, spray tower aerator, बरोबर आहे. आता प्रश्न विचारला there are how many types of aerator commonly we use in the treatment of water. किती प्रकारचे एरिएटर असतात? मग पोट्टे असे बोटावर मोजते, cascade aerator, spray tower aerator, अजून कोणतं असते डिफ्यूज एरिएटर. अबे हे प्रकार नाही. एरिएटरचे प्रकार कोणते असते? सगळ्यात पहिले असते ग्रॅव्हिटी एरिएटर. कोणतं असते? ग्रॅव्हिटी. या ग्रॅव्हिटीचा प्रकार होतो कॅस्केड, बरोबर आहे. नंतर असते स्प्रे टावर, ओके. नंतर असते डिफ्यूज एअर, ओके. आणि एक असते मशीनद्वारे जर आपण एक्सटर्नल एनर्जीचा जर आपण वापर केला, मशीनद्वारे जर आपण एरेशन केलं त्याला म्हणते मेकॅनिकल एरिएटर. कोणतं म्हणते? मेकॅनिकल. असे चार प्रकारचे एरिएटर असते. So there are only 4 types of aerator we use. कम्प्युटरजी लगेच पोल एंड करण्यात यावा. 4 म्हणणारे पोर आहे 38%, 38%, 38% पोरांनी याचं परफेक्ट अचूक आन्सर केलाय. जवळपास 375 पोरं लाईव्ह आहे आणि 155 लाईक आहे. कम्प्युटरजी मला उद्यापासून बंद करून टाका, मी ह्या सिरीज लिहिणार नाही, शब्द देतो तुम्हाला, बरोबर आहे. आणि तुम्ही जर उद्यापासून टाकलं तुम्हीच घे जा, मग इथं मी काही शिकवणार नाही. हे पोट्टेला बदमाश आहे कम्प्युटरजी, आपलं काही ऐकून नाही राहिले हे पोट्टे, उत्तर बी देऊन नाही राहिले हे पोट्टे, बरोबर आहे. असं आपल्याला जमणार नाही. कम्प्युटरजी आम्ही चाललो आमच्या पुढच्या प्रश्नाकडे. तुम्ही लगेच पुढच्या क्वेश्चनचा पोल आपल्या कम्प्युटर स्क्रीनवरती टाकण्यात यावा. Fill in the blanks is the application of chlorine at 2 or more point. दोन किंवा दोन पेक्षा जास्त वेळ ज्यावेळेस तुम्ही ट्रीटमेंटमध्ये क्लोरीनचा वापर करता त्याला कोणतं क्लोरिनेशन म्हणते? आता कमीत कमी माय रिक्वेस्ट आहे, माझ्यावर दया जर तुम्हाला येत असेल तर 80% पोट्याचं उत्तर बरोबर द्यायचा. Plain chlorination, pre chlorination, super chlorination की डबल क्लोरिनेशन? पटकन सांगा. दोन किंवा दोन पेक्षा जास्त वेळेस तुम्ही क्लोरीन वापरलं म्हणते त्याला कोणतं क्लोरिनेशन म्हणते? पटकन. प्लेन म्हणजे फक्त फक्त आणि फक्त क्लोरीन वापरलं, बाकी कोणतीच ट्रीटमेंट दिली नाही. प्री म्हणजे सेडिमेंटेशनच्या आधी प्री क्लोरिनेशन. सुपर म्हणजे जेवढी गरज आहे त्याच्यापेक्षा जास्त क्लोरीन टाकलं. In case of war वगैरे असेल, ओके, तर ब्रेक पॉईंटच्याही वरती ज्यावेळेस आपण क्लोरीन टाकत असतो त्याला म्हणते सुपर.
डबल क्लोरिनेशन म्हणजे काय? सेडिमेंटेशनच्या आधी पण टाकलं आणि फिल्ट्रेशनच्या नंतर पण टाकलं, म्हणजे दोन वेळा टाकलं. सो टू ऑर मोर म्हणजे काय रे? डबल क्लोरिनेशन. म्हणजे option D will be the correct answer. कम्प्युटरजी लगेच पोल एंड करण्यात यावा. बघूया किती टक्के आन्सर, किती कम्प्युटरजी डबल क्लोरिनेशन 56%, 56%. वारे बदमास पोट्टे, 56% पोट्ट्याने फक्त बरोबर आन्सर केलेलं आहे. कम्प्युटरजी आम्ही चाललो आमच्या पुढच्या प्रश्नाकडे. तुम्ही लगेच पुढच्या क्वेश्चनचा पोल आपल्या कम्प्युटर स्क्रीनवरती टाकण्यात यावा. काय म्हणतो पुढचा question? When the impurities are separated by the gravitation of settling particle, the operation is called as. Impurities settle down होतं under the influence of only gravity, फक्त ग्रॅव्हिटीचा वापर करून इम्प्युरिटीज खाली बसतात. कोणता प्रकार आहे म्हणते? Sedimentation with coagulation, plain sedimentation, secondary sedimentation की डिसइन्फेक्शन? हे तर कटलं, डिसइन्फेक्शन हे सेडिमेंटेशनचा प्रकार नाहीच आहे. सेडिमेंटेशनचे तीन, sedimentation with coagulation, secondary sedimentation, plain sedimentation. सांगा बे पोट्टे बरोबर पटकन उत्तर. बरोबर आहे. काय म्हटलंय? सस्पेंडेड इम्प्युरिटीज सेपरेट होतात under the gravitation of settling. म्हणजे असं एखादी सेटलिंग टँक आहे, याच्यात पाणी आहे, याच्यातल्या ज्या काही इम्प्युरिटीज आहे त्या फक्त ग्रॅव्हिटेशनच्या फोर्सनच खाली जाऊन बसणार म्हणते, बाकी दुसरा कोणता फोर्स लावण्याची गरज नाही. ओके, हे तुम्ही कुठं करत असता? ओके, ज्यावेळेस तुम्हाला एखादा एक्सटर्नल एनर्जी गरज लावून आपण कोॲग्युलंट नावाचा पदार्थ टाकतो, कोॲग्युलंट याला एंट्रॅप करते, मग खाली येऊन बसते. हे ग्रॅव्हिटेशन आहे का? नाही, इथं आपण कोॲग्युलंट वापरला, एक्स्ट्रा मटेरियल वापरलं. पण याने म्हटलंय फक्त ग्रॅव्हिटेशन आणि फक्त डायरेक्टली सेटल डाऊन होईल ग्रॅव्हिटीनं, त्याला म्हणते प्लेन सेडिमेंटेशन. कोणतं असते ते? प्लेन सेडिमेंटेशन असते. मग आपण आपल्या वॉटर सप्लाय ट्रीटमेंटमध्ये, ओके, आपल्या वॉटर सप्लायमध्ये ज्यावेळेस आपण सेडिमेंटेशन हे टॉपिक वापरतो त्या ठिकाणी असते सेडिमेंटेशन, प्लेन सेडिमेंटेशन, सेकंड असते सेडिमेंटेशन विथ कोॲग्युलेशन. याचाच प्रकार ज्यावेळेस आपण वेस्ट वॉटर इंजिनिअरिंग मध्ये वापरतो तर त्यावेळेस आपण त्याला म्हणतो प्रायमरी सेडिमेंटेशन आणि सेकंडरी सेडिमेंटेशन. तर हे वेस्ट वॉटरमध्ये आहे. तर वेस्ट वॉटरमध्ये ग्रॅव्हिटीनं ज्यावेळेस आपण त्याला खाली आणतो त्याला प्रायमरी म्हणते. तर प्रायमरी नावाचा ऑप्शन आहे का इथं कुठं? नाही आहे. म्हणजे यानं प्रश्न विचारला होता वॉटर सप्लायवर, म्हणजे कोणता? Plain sedimentation. समजलं? जर वेस्ट वॉटरचा असला असता तिथे प्रायमरी शब्द आला असता, प्रायमरी, बरोबर आहे. पण सेकंडरी म्हटलं म्हणजे काय, तिथेही आपण काही ना काही कोॲग्युलंट टाकलेलाच असेल. समजलं? So option B will be the correct answer. कम्प्युटरजी लगेच पोल एंड करण्यात यावा. बघूया किती टक्के पोरांनी याचं परफेक्ट आन्सर केलेलं आहे. Option B will be the correct answer, plain sedimentation. Very good. 60% पोरांनी याचं परफेक्ट आन्सर दिलेलं आहे. डेप्थ वरती क्वेश्चन कंपॅरिझन व्हिडिओ बनवा. ओके, ठीक आहे, बनवूया. सर मी बुक ऑर्डर केली, कधीपर्यंत येतील? एक मोस्ट प्रॉब्ली 4 to 5 डेजमध्ये तुमचं बुक येऊन जाणार, जर तुम्ही काल बुक ऑर्डर केलेलं असणार तर. कम्प्युटरजी आम्ही चाललो आमच्या पुढच्या प्रश्नाकडे. तुम्ही लगेच पुढच्या क्वेश्चनचा पोल आपल्या कम्प्युटर स्क्रीनवरती टाकण्यात यावा. The time period for which the water is stored in a sedimentation tank is called as.
ज्या वेळपर्यंत, ओके, ज्या वेळपर्यंत तुम्ही सेडिमेंटेशन टँकमध्ये पाण्याला जमा करून ठेवता, पाण्याला जमा करून ठेवता, जेणेकरून ते suspended particle under the action of gravity खाली सेटल्ड झाले पाहिजे. मग जेवढ्या वेळपर्यंत ते पाणी जमा राहते त्या टाइमला कोणता टाइम म्हणते? Time of flow, frequency of flow, settling time की detention time? Settling time, okay, याची माहिती सांगितली होती स्टोक्स लॉ न. ओके, त्याला मध्ये settling velocity G minus 1 gamma W D square upon 18 mu. Okay, हे सेटलिंग वेलोसिटी होती, सेटलिंग टाइम नसते, बरोबर आहे. Frequency of flow, frequency of flow माहिती सांगते तुमचा कशाबद्दल रे? रेट ऑफ फ्लो बद्दल, किती पाणी चाललंय. ओके, टाइम ऑफ फ्लो, एकदाचा तो टाइम संपला त्याच्यानंतर तुम्ही वरच्या पाण्याला अलाव करता की जा रे बाबा आता पुढच्या ट्रीटमेंटमध्ये तुझा सेडिमेंटेशन टँक मधून फिल्ट्रेशन चेंबर मध्ये जा, that is called as time of flow. आणि जेवढ्या वेळपर्यंत पाणी स्टोअर करून ठेवतो आपण त्याला म्हणते डिटेन्शन पिरियड. काय म्हणतो आपण त्याला? Detention period. Option D will be the correct answer. कम्प्युटरजी लगेच पोल एंड करण्यात यावा. बघूया किती टक्के पोरांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर दिलेलं आहे. That is detention period 60%. Very good, 60% पोरांनी याचं परफेक्ट आन्सर केलेलं आहे. ग्रेट. कम्प्युटरजी, आम्ही चाललो आमच्या पुढच्या प्रश्नाकडे. तत्पूर्वी ओके, 199 रुपयामध्ये आपल्या ॲपवरती ऑलरेडी BMC test series launch झाली आहे. ओके, डिस्क्रिप्शनला सुद्धा लिंक दिलेली आहे. 199 मध्ये 26 सब्जेक्ट वाईज टेस्ट, 5 फुल सिलेबस टेस्ट. तसंच 2 दिवसाआधी म्हणजे 2 डिसेंबर पासून BMC ची separate new batch dedicated for BMC junior engineer आणि सब इंजिनियरच्या बॅचेस सुरू झाल्या आहे. ऑफलाईन ऑनलाईन दोन्ही मोडमध्ये या बॅचेस आहे. ओके, ज्याही विद्यार्थ्यांना BMC बॅचची इन्क्वायरी करायची आहे, ओके, ऑफलाईन करायची ऑफलाईन, लाईव्ह करायची आहे लाईव्ह, ऑनलाईन करायची ऑनलाईन, हायब्रिड करायची आहे तर हायब्रिड मोड. ओके, 8999 ऑनलाईन, 9999 ऑफलाईन. त्या विद्यार्थ्यांनी 8686349494 या नंबरवरती कॉल करून तुम्ही बॅच एन्क्वायरी करू शकता. तसंच 40% ऑफ मध्ये तुम्हाला सिव्हिल इंजिनिअरिंगचं सगळ्यात मोठं मास्टर बुक आता अवेलेबल झालेलं आहे. ओके, ज्याच्यावरती 4 रिव्हिजन करून सगळे एरर त्यामधले आपण एलिमिनेट केलेले आहे. ओके, एक एरर जरी पुस्तकामध्ये असेल तरी तो एरर जर तुमच्या परीक्षेत आला, तुमचा एक मार्क जरी गेला, तुमचं सिलेक्शन जाऊ शकते. म्हणून हे एररलेस बुक आपण लॉन्च केलेलं आहे, ज्याच्यामध्ये थेरी, प्रॅक्टिस MCQ आणि IBPS चे PYQ हे सगळे त्याच्यामध्ये ऍड झालेले आहे. सगळेच्या सगळे 13 सब्जेक्ट त्याच्यामध्ये आपण कव्हर केलेले आहे. 530 रुपयामध्ये हे तुम्हाला बुक मिळणार आहे. होम डिलिव्हरी, घरपोच तुम्हाला हे बुक मिळणार आहे. ज्याही विद्यार्थ्यांना बुक ऑर्डर करायचे आहे त्याची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनला, तसंच कम्प्युटरने चॅट बॉक्सला सुद्धा ही लिंक टाकलेली आहे, डिस्क्रिप्शनला सुद्धा आपण हे टाकलेलं आहे. ओके, तर पटकन सगळ्या विद्यार्थ्यांनी ऑर्डर करायचं आहे BMC master book, ज्यावरती 2 नावं चेक करायचे, श्याम आस्कर आणि विशाल नवले सर यांचे. ठीक आहे, आणखी काही अडचण असेल तर वरील 3 नंबर तुम्हाला दिले आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट करा 3 नंबरली आणि ज्या कोणत्या तुमच्या क्वेरी असेल त्या क्वेरी तुम्ही सॉल्व्ह करा. सतत अभ्यास करा, व्हिडिओ मी सतत घेऊन येतोय जेणेकरून तुम्ही सतत अभ्यास केला पाहिजे म्हणून. प्रॅक्टिस माझं करून घेणे काम आहे, अभ्यास करणं काम हे तुमचं आहे. Thank you so much. भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओला. Bye bye, take care. आणि जे काही येतो आहे BMC JE आणि सब इंजिनिअरची क्वेश्चन क्वालिटी डेप्थ हे नक्की एक व्हिडिओ आपण याच्यावरती घेऊया. टिल then take care, अभ्यास करा, सिलेक्शन घ्या आणि आपलं स्वतःचं नाव रोशन करा. बाय बाय, काळजी घ्या.